नमस्कार. व्यंकू महाराज विठ्ठलाशी बोलत असतात. ते विठ्ठलाशी म्हणत असतात, मी इंदूला खूप आनंदाने कीर्तन शिकवलं आणि त्या पोरीमध्ये सुद्धा कीर्तन शिकण्याची खूपच इच्छा होती म्हणून ती कीर्तन शिकली, पण तिच्या भक्तीचा बाजार व्हायला नको. मला इंदूची खूपच काळजी वाटते विठुराया, मी काय करू? आता जर का मी स्वतःच चूक केली तर शिक्षा सुद्धा मलाच भोगावी लागणार ना. आणि म्हणून ते समईवरती हात ठेवतात आणि स्वतःला शिक्षा करून घेत असतात. हे सर्व गोपाळ बघत असतो. त्याच वेळेला गोपाळ पुढे होतो आणि गोपाळ व्यंकू महाराजांचा समईवरून हात बाजूला करतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही हे काय करताय? तुम्ही स्वतःला शिक्षा का करून घेताय? तेव्हा मात्र व्यंकू महाराज काहीच म्हणत नसतात. त्याच वेळेला तिथे इंदू आलेली असते. इंदू व्यंकू महाराजांचा भाजलेला हात बघून बोलते, व्यंकू महाराज तुमचा हात कसा काय भाजला? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, काही नाही, वात लावत होतो तेव्हा जरासा हात भाजला. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बाबा प्लीज, विठुरायाच्या मंदिरात आहोत आपण, असं खोटं बोलू नका. बाबा तुमच्या अशा खोट्या बोलण्यामुळे या इंदूला समजणारच नाही की तिचा हात तुमच्यामुळे भाजलाय. तेव्हा लगेच इंदू म्हणते, गोपाळ अरे माझी काय चूक आहे? माझ्यामुळे व्यंकू महाराजांचा हात का भाजेल? त्यांचा वात लावताना हात भाजला, त्यांनी जरा जपून वात लावायला पाहिजे होती. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतोय, गप्पा बस, तुझ्यामुळे माझ्या बाबांचा हात भाजलाय, तू जबाबदार आहेस याला. तुला किती वेळा सांगितलं बाबांनी सांगितल्याशिवाय कुठेही कीर्तन करू नकोस, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. तू मात्र स्वतःच तेच खरं करतेस. अगं काय करू काय मी तुझं? प्रत्येक वेळेला तुझ्या अशा वागण्यामुळे खूपच त्रास व्हायला लागलाय. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे शांत हो, तिची तरी काय चूक आहे? त्या बिचारीने तर काहीच केलेलं नाही, तू उगाचच तिच्यावरती आरोप करतोस. तेव्हा गोपाळ म्हणतो, नाही बाबा, तिची चूक तिला समजायला पाहिजे. इंदू तुला माहिती तरी आहे का, काल तू आपल्या शेजारच्या वाडीमध्ये कीर्तन केलंस, पण तिथून मोठ्या बाईंनी मानधन स्वीकारलं होतं.
तेव्हा इंदू बोलते, काय गोपाळ, तू हे काय बोलतोयस? मोठ्या बाई असं करणार नाहीत. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, वाह इंदू, तुला तर माहिती आहे मी आजपर्यंत तुझ्याशी कधीच खोटं बोललो नाही आणि तुझ्याशी मी का खोटं बोलेन? इंदू, तुला स्वतःला माहिती आहे की मी कायम खरं बोलत आलोय आणि तुझा जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर तुझ्या व्यंकू महाराजांवरती तरी आहे ना, मग तू तुझ्या व्यंकू महाराजांना विचार. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांकडे बघते. त्याच वेळेला व्यंकू महाराज मान डोलावतात आणि म्हणतात, हो, मोठ्या बाईंनी ती तेव्हा तिथून मानधन स्वीकारलं. त्या तुझ्या भक्तीचा बाजार करतायत, तुझ्या कीर्तनाच्या सुपाऱ्या घेतायत आणि मला हेच नको आहे बाळा. स्वतःच्या मनाला विचार की तू काय चुकतेस आणि काय नाही ते. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज, जर का मोठ्या बाई असं वागत असतील तर मोठ्या बाईंना त्यांच्या कर्माची शिक्षा दिलीच पाहिजे. मोठ्या बाईंना आपण सहजासहजी सोडायचं नाही. तुम्ही चला. आणि ती इंदू लगेच व्यंकू महाराजांचा हात धरते आणि व्यंकू महाराजांना म्हणते चला. आणि ती घरामध्ये येऊन मोठमोठ्यानी मोठ्या बाई मोठ्या बाई अशी हाक मारते. तेव्हा मोठ्या बाई समोर आलेले असतात आणि मोठ्या बाई इंदूला बोलतात, काय ग इंदे, काय झालं, मला का हाका मारतेस? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई लाज नाही वाटत तुम्हाला? मोठ्या बाई तुम्ही असं कसं काय वागू शकता? खरंच मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. अहो मोठ्या बाई, जरा तरी विचार करून वागायचं ना. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदे अगं काय झालंय, तू मला नीट सांगशील का? तू मला सांगितल्याशिवाय मला समजणार तरी आहे का? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. मला असं वाटत होतं की तुम्ही सुधारलात, पण नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदे अगं तुला एवढा का राग आलाय, बोल तरी. तेव्हा ती व्यंकू महाराजांचा हात दाखवत म्हणते, बघा. तेव्हा मात्र शकुंतलाबाई धावत येतात आणि म्हणतात, अहो तुमचा एवढा हात कसा काय भाजला? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझ्यामुळे माझ्यामुळे त्यांनी स्वतःला शिक्षा करून घेतली, पण याला जबाबदार कोण तर मोठ्या बाई. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मी मी काय केलंय? व्यंकट भाऊजी, मी तुम्हाला येऊन काही बोलले का? मी तुमच्याशी भांडले का? व्यंकट भाऊजी, मी काही केलं नाही हो, तुम्ही उगाचच माझ्यावरती आरोप करायला लावता इंदूला. तेव्हा इंदू बोलते, बस करा तुमची नाटकं, तुमच्या या नाटकांना मी नाही भुलणार.
खरं सांगू का मोठ्या बाई, आज तुम्ही माझ्या मनात ना उतरलात आणि अगदी साप उतरलात. तुम्ही माझं कीर्तन ठेवता आणि कीर्तनाचं मानधन म्हणून स्वीकारता. तुम्ही पैसे घेता, तुम्ही माझ्या भक्तीचा बाजार करता, माझ्या कीर्तनाच्या सुपाऱ्या घेता. अहो लाज कशी वाटत नाही तुम्हाला? माझ्यावरती व्यंकट दिग्रजकर यांचे संस्कार आहेत, त्यांच्या संस्कारात मी लहानाची एवढी मोठी झाले आणि तुम्ही जर का ते संस्कार माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत असाल ना मोठ्या बाई, तर तुमचा आणि माझा संबंध संपला. तुम्ही व्यंकू महाराज आणि मला कधीच वेगळं करू शकत नाही. ते माझे गुरु आहेत आणि मी त्यांची शिष्य आहे, त्यामुळे नेहमीच मी त्यांच्या आज्ञेचं पालन करणार. पण तुमच्या या गोष्टींमुळे जर का माझ्या आणि व्यंकू महाराजांच्या नात्यामध्ये कोणती दुरावा येत असेल तर मात्र मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तू काय बोलतेस, तुला हे समजलंय ते खोटं आहे, मी काही मानधन वगैरे स्वीकारलं नाही. तेव्हा इंदू बोलते, बस झालं मोठ्या बाई, खोटं बोलण्याला सुद्धा एक मर्यादा असते आणि त्या मर्यादेपर्यंत आपण खोटं बोलावं. पण ती जर का मर्यादा सोडून तुम्ही वागत असाल तर मात्र तुमच्या समोर हात जोडते, माझे व्यंकू महाराज कधीच खोटं बोलू शकत नाहीत. माझा माझ्या व्यंकू महाराजांवरती पूर्ण विश्वास आहे. माझे व्यंकू महाराज जे बोलतात ते खरं बोलतात आणि तुम्ही जे वागताय ना ते खोटं वागताय. त्यामुळे इथून पुढे माझ्या कीर्तनाच्या सुपाऱ्या घ्यायच्या नाहीत, कारण तुम्ही सांगितलेल्या कीर्तनाच्या ठिकाणी मी कधीच येणार नाही. त्यामुळे विषय समाप्त. हे ऐकून मोठ्या बाईंना धक्काच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने मोठ्या बाईंना सुनावून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.